माझ्या घरात एक खूप सुंदर मोलकरीण काम करत होती. मी एक दिवस बाजार करण्यासाठी गेले होते, तेव्हा माझी मोलकरीण घरातच होती आणि जेव्हा मी घरी आले तेव्हा माझा नवरा माझ्या अगोदरच घरी आला होता. मी घरात जाऊन बघितलं तर माझा माझ्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण माझं नाव निशा. मी खूपच सुंदर होते. मी लखनौमध्ये माझ्या नवऱ्यासोबत राहत होते. माझं लग्न एका वर्षा अगोदर झालं होतं आणि तेव्हापासून मी माझ्या नवऱ्यासोबत लखनौमध्ये राहत होते. माझा नवरा इथे एका खूप चांगल्या सरकारी पदावर काम करतो आणि त्याला सरकारकडूनच राहण्यासाठी एक चांगला फ्लॅट देखील मिळाला आहे. त्यामुळे माझा नवरा आणि मी त्या फ्लॅटमध्येच राहतो. आमचे आई वडील गावी राहतात. ते कधीकधी आम्हाला भेटण्यासाठी इकडे लखनौला येतात. गावाकडे सुरेशचा भाऊ आणि त्याच्या छोट्या बहिणी देखील आहेत. आम्ही कधीकधी त्यांना भेटण्यासाठी गावी जातो, कारण त्यांचा जॉब असा आहे की त्यांना त्यातून वेळच मिळत नाही. माझा नवरा तसा स्वभावाने खूप चांगला आहे, पण त्याची एक सवय खूप वाईट होती. त्याला त्याच्या नोकरीचा खूप गर्व होता. तो आता खूप ॲटिट्यूडमध्ये राहत होता. तो त्याच्यापेक्षा पोस्टने लहान असणाऱ्या लोकांसोबत चांगल्या पद्धतीने बोलत नव्हता आणि नाही त्याला कोणाची किंमत होती. मला त्याची ही गोष्ट चांगली वाटत नव्हती. मी त्याला खूप वेळा समजवण्याचा प्रयत्नही केला की सगळ्यांसोबत चांगल्या प्रकारे संबंध ठेव, पण तो मला सारखा म्हणायचा की या लोकांसोबत असंच राहिलं पाहिजे, नाहीतर एक दिवस आपल्या डोक्यावर बसतात. मी त्याला सगळ्या प्रकारे समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो उलटा माझ्यावरच ओरडत होता. हे मला बिलकुल आवडत नव्हतं. आमच्या घरी अगोदर एक मोलकरीण काम करण्यासाठी येत होती, पण माझ्या नवऱ्याच्या अशा स्वभावामुळे तिने काम सोडलं होतं. मला वाटत होतं की त्याचा असा स्वभाव त्यांच्या कामामुळे असा झाला असावा. त्याच्यावर ऑफिसमध्ये कामाचा वर्कलोड खूप जास्त होता. बहुतेक त्यांना त्याचं काम पूर्ण करण्यासाठी अशा प्रकारचे व्यवहार करावे लागत असावेत आणि त्याच कारणामुळे त्याचा स्वभाव असा कठोर झाला असावा. आता मी नवीन मोलकरणीच्या शोधात होते, कारण घरातलं सगळं काम मलाच करावं लागत होतं. मी मोठ्या मुश्किलीने एका मोलकरणीला शोधून काढलं. ती माझ्या घरी आली होती. मला तिच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं. तिचं वय साधारण 35 ते 40 वर्ष असेल. तिने तिचं नाव मालती सांगितलं होतं. मला तिच्यावर जलस फील होत होतं, कारण जरी ती वयाने मोठी असली तरी ती दिसायला खूपच सुंदर आणि अंगाने भरलेली होती. मी तिला विचारलं, तुला चांगलं जेवण बनवता येतं ना? तर ती म्हणाली, मला खूप छान जेवण बनवता येतं, तुम्हाला माझ्याकडून कोणतीच तक्रार नसेल. सुरुवातीला तर माझा तिच्यावर विश्वासच नव्हता, कारण ती माझ्या कोणत्या ओळखीच्या माणसाकडून आली नव्हती. त्यामुळे मला तिला घरकामाला ठेवण्यासाठी देखील भीती वाटत होती. मग मी विचार केला की तिला संध्याकाळी माझ्या नवऱ्याची भेट घालून देईन.
संध्याकाळी जेव्हा माझा नवरा घरी आला तेव्हा मी त्याला म्हणाले, मी एक घरकामासाठी मोलकरीण बघितली आहे. तर तो मला विचारू लागला, मी तिला ओळखतो का? मी त्याला म्हणाले की मी सुद्धा तिला ओळखत नाही. माझा नवरा मालतीला भेटला आणि तिला विचारू लागला, तू याआधी काम केलं आहेस का? तर ती म्हणाली, हो साहेब. मग माझ्या नवऱ्याने विचारलं, तुला चांगल्या पद्धतीने जेवण बनवता येतं का? तेव्हा ती म्हणाली, मी खूप छान जेवण बनवते आणि तुम्हाला घरात कुठेही घाण किंवा कचरा दिसणार नाही. मग माझा नवरा तिला म्हणू लागला, तुला सुट्टी अजिबात मिळणार नाही, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेव आणि आता आम्हाला जेवण बनवून दाखव. जर आम्हाला ते आवडलं तर उद्यापासून तुझं काम पक्कं समज. माझ्या नवऱ्याने तिला एवढं सगळं सुनावल्यावर मी विचार केला की ती चांगलं बोलेल, पण ती एवढंच बोलली की साहेब, मी जेवण खूप छान बनवते. मग माझ्या नवऱ्याने तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं, कारण आम्ही तिला ओळखत नव्हतो. जेव्हा ती जेवण बनवत होती तेव्हा मी तिच्यावर लक्ष ठेवून होते. ती तिचं काम चांगल्या पद्धतीने करत होती. मला असं वाटू लागलं होतं की तिला या अगोदरही कामाचा अनुभव आहे. जेवण बनवून तयार झालं. तिने जेवण टेबलवर लावलं. मी आणि माझ्या नवऱ्याने दोघांनीही जेवण केलं. मला जेवण खूप टेस्टी लागलं आणि खूप आवडलंही. माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत होतं की त्यालाही तिने बनवलेलं जेवण खूप आवडलं आहे. मग माझ्या नवऱ्याने तिला उद्यापासून कामावर येण्यासाठी सांगितलं आणि म्हणाला, लक्षात ठेव, जेवण यापेक्षा खराब बनता कामा नये. यापेक्षा चांगलं बनवलं तर ते तुझ्यासाठी चांगलंच असेल. मालतीच्या चेहऱ्यावर आता वेगळाच आनंद दिसत होता. ती दुसऱ्या दिवसापासून कामावर येऊ लागली. ती खूप कमी बोलत होती आणि फक्त तिच्या कामाशी काम ठेवत होती. माझ्या नवऱ्याने मला सांगितलं होतं की तू तिच्यावर लक्ष ठेवत जा आणि शक्य असेल तेवढी तिच्याबद्दल माहिती काढ. तिचं वय बघून आम्ही तिला कामावर ठेवून घेतलं होतं. आता ती कामाला लागून 8 दिवस झाले होते. तोपर्यंत तिने माझ्याकडे ॲडव्हान्स मागितला आणि म्हणाली, मला पैशांची खूप गरज आहे. पण त्यावेळी मात्र मी माझ्या नवऱ्याच्या डोक्याने विचार केला आणि तिला म्हणाले की एवढ्या लगेच तुला ॲडव्हान्स मिळणार नाही, मी माझ्या नवऱ्याला विचारून तुला सांगेन. असं बोलून मी तिचं बोलणं टाळलं. दुसऱ्या दिवशी माझा नवरा म्हणाला की आज संध्याकाळी माझ्या ऑफिसमधले काही मित्र जेवणासाठी आपल्या घरी येत आहेत आणि तो मालतीला म्हणाला की माझ्या मित्रांसाठी काहीतरी स्पेशल बनव. मग ती माझ्या नवऱ्याला म्हणाली की साहेब ठीक आहे, तुम्ही मला सांगा काय बनवायचं आहे ते. मग संध्याकाळी माझ्या नवऱ्याचे मित्र आणि त्यांची फॅमिली देखील घरी आली होती. मालतीने जेवण पाची पकवान बनवलं होतं. सगळ्यांनी मालतीच्या जेवणाची खूप तारीफ केली. जेवण झाल्यानंतर आम्ही गप्पा मारत बसलो होतो. मालती तिचं सगळं काम आवरून घरी जायला निघाली होती. तेव्हाच बरोबर माझ्या नवऱ्याच्या एका मित्राचा मोबाईल सापडत नव्हता.
तो मोबाईल खूप किमती होता आणि त्याच्यामध्ये काही इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्सही होते आणि ऑफिसचे खूप काही कॉन्टॅक्ट्स नंबरही होते. त्यामुळे तो खूप काळजीत पडला होता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या घरात सगळीकडे तो मोबाईल शोधला. मुलांना देखील विचारलं, पण कोणालाच काही मोबाईलबद्दल माहीत नव्हतं, कारण मोबाईल स्विच ऑफ लागत होता. आम्ही सगळे मोबाईल शोधत होतो. तोपर्यंत मालती किचनमधून बाहेर आली आणि मला म्हणाली, मॅडम, सगळं काम झालं आहे, मी आता निघते, खूप रात्र झाले आहे, घरातले माझी वाट बघत असतील. आज तिच्या हातात एक छोटी पिशवी होती, जी मी अगोदर कधीच पाहिली नव्हती. त्यामुळे ती पिशवी बघून मला तिच्यावर संशय येऊ लागला. माझ्या नवऱ्याने तिला थांबवलं आणि म्हणाला, तू चोरलेला मोबाईल परत कर. ती बोलू लागली, साहेब, हे तुम्ही काय बोलत आहात? मी स्वप्नात सुद्धा असं काम करू शकत नाही. माझा नवरा म्हणाला, मग मला चेक करू दे, त्यानंतर तू जाऊ शकतेस. तर ती म्हणाली, मी चोरी केली नाही तर तुम्ही चेक काय करणार? मग माझा नवरा म्हणाला, चोरी केली नाहीस तर चेक करण्यासाठी का घाबरत आहेस? असं बोलत तिच्याजवळ गेला आणि तिच्या हातातील ती पिशवी घेऊ लागला. पण मालती ती पिशवी सोडण्यासाठी तयार नव्हती. ती म्हणू लागली, साहेब सोडा, याच्यामध्ये मोबाईल नाही. माझ्या नवऱ्याला खूप राग आला होता. तो म्हणाला, एक तर चोरी करतेस आणि वर मलाच डोळे मोठे दाखवतेस. मग माझ्या नवऱ्याने तिची पिशवी हातातून हिसकावून घेतली आणि उघडून बघितली, पण त्याच्यामध्ये मोबाईल नव्हता, पण जेवण होतं. मग माझा नवरा तिला म्हणू लागला, तू आमच्या घरातलं जेवण चोरी करतेस ना? मालतीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती म्हणू लागली की मी चोरी केली नाही, मॅडम मला म्हणाल्या होत्या की तू जाताना जेवून जा, म्हणून मी माझ्या हिस्स्याचं जेवण घरी घेऊन निघाले होते. हे मी माझ्या नातवासाठी घेऊन निघाले होते, कारण तो खूप दिवस झालं असं चांगलं जेवण जेवला नाही. साहेब, जर माझा मुलगा असता तर आमच्यावर अशी वेळ आली नसती. 5 वर्षांपूर्वीच माझा मुलगा मरण पावला आहे. तो मला एकुलता एक होता. आता आमच्या घरात फक्त मी, माझा आजारी नवरा, माझी विधवा सून आणि माझा नातू असतो. मी एकटीच काम करते आणि घर सांभाळते. जेवण खूप स्वादिष्ट झालं होतं, म्हणून विचार केला की मी माझ्या नातवासाठी थोडं घेऊन जाईल. पण तुम्ही तर माझ्यावर चोरीचा आळ घातला. मानते की आम्ही गरीब माणसं आहोत, याचा अर्थ असा नाही की आम्ही जिथे काम करतो तिथे चोरी करू. तुम्ही मॅडमना विचारू शकता की मी त्यांच्याकडे उसने पैसे देखील मागितले होते, पण त्यांनी पैसे देण्यासाठी नकार दिला आणि ती रडतच जेवण न घेताच तिथून निघून गेली. ती आमच्या घरात गेल्या काही दिवसापासून काम करत होती, पण आम्हाला जराही माहीत नव्हतं की तिच्या घरची परिस्थिती कशी आहे. पण काय करणार, आजकाल जगच असं झालं आहे की कधी काही वाईट होईल सांगता येत नाही. थोड्याच वेळात माझ्या नवऱ्याच्या मित्राचा मोबाईल सापडला. त्याच्याच मुलाने मोबाईल टिपॉयखाली पाडला होता आणि तो पडल्यामुळे स्विच ऑफ झाला होता. आता माझा आणि माझ्या नवऱ्याचा मालतीवर खूप विश्वास बसला होता.
आज पहिल्यांदाच मी माझ्या नवऱ्याच्या डोळ्यात पश्चाताप बघितला होता. मी सकाळी लवकर उठून माझ्या घर कामाला सुरुवात केली, कारण मला वाटलं होतं की आता मालती कामावर येणार नाही. पण थोड्या वेळाने दारावरची बेल वाजली. मी दार उघडलं तर समोर मालती होती. ती मला काही न बोलताच आतमध्ये आली आणि तिच्या कामाला लागली. मी तिला म्हणाले, मला वाटलं आजपासून तू कामावर येणार नाहीस. तर मालती म्हणाली, मी पण हाच विचार केला होता, पण काय करणार, आमच्या घरी खाण्यासाठी अन्न नाही, त्यामुळे मला यावं लागलं. जेव्हा माझ्या नवऱ्याने तिला बघितलं तेव्हा त्याला खूप बरं वाटलं. मग त्याने पटकन त्याच्या खिशातून 10,000 रुपये काढले आणि मालतीच्या हातात ठेवले. मालती ते पैसे घेण्यासाठी नकार देत होती, पण माझ्या नवऱ्याने तिला जबरदस्तीने ते पैसे दिले आणि म्हणाला, हे ॲडव्हान्स म्हणून ठेव. तेव्हा मला माझ्या नवऱ्याचं खूप कौतुक वाटलं होतं. मला माहीत होतं की ते वरून कठोर असले तरी आतून त्यांचा स्वभाव खूप कोमल आहे. पण मला माहीत नव्हतं की माझ्या नवऱ्याचं असं वागणं मला खूप महागात पडणार आहे. आता मी मालतीवर पूर्ण विश्वास ठेवू लागले होते. आम्ही दोघे नवरा बायको सुट्टीच्या दिवशी तिच्या जीवावर घर टाकून पूर्ण दिवस बाहेर फिरत होतो. पण एक दिवस असं झालं की आमच्या विश्वासाला तडा गेला. एक दिवस मालती कामावर आलीच नाही. मला वाटलं तिच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम असेल. तिला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझ्याकडे तिचा मोबाईल नंबरही नव्हता. मग मी विचार केला की ती उद्या कामावर येईल, पण ती परत कधी कामावर आलीच नाही. ती 8 दिवसातच 10,000 ॲडव्हान्स.